जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, मुंबईचं ग्राउंड होऊन काही दिवस आता गेलेले आहे. आता मुलं वाट बघतायत ती ग्राउंडचं कट ऑफ कितीपर्यंत लागेल आणि त्याच्यानंतर लेखी परीक्षेचं नियोजन किंवा कट ऑफ कधीपर्यंत लागू शकतो, कितीपर्यंत लागू शकतो. आपण अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मुंबईच्या कट ऑफ बद्दल सविस्तरपणे बोललेलो आहे की बाबा नो टेन्शन घेऊ नका. महिलांसाठी तर खूप जास्त प्रमाणात चान्सेस आहेत. आता महिलांसाठी चान्सेस कसे आहेत, ज्या महिला उमेदवारांना इव्हन 25+ जरी मार्क आहेत या सर्व महिला लेखीसाठी क्वालिफाईड होऊ शकत आहेत. आता 25+ या महिला उमेदवार आहेत, याच्यामध्ये ओपन कास्ट जर सोडलं, अदर कास्टवाल्या ज्या महिला आहेत यांना 25 सुद्धा मेरिट लागू शकते किंवा लय तर लय झालं तर 30च्या आत मेरिट लागू शकते. त्यामुळे महिलांनो टेन्शन घेऊ नका, लेखी परीक्षेची पूर्ण तयारी करा. आता प्रश्न निर्माण होतो, सर लेखी परीक्षाची तारीख कालच्या व्हिडिओला मी तुम्हाला सांगितलं, संपूर्ण माहिती ऑफिशियल माहिती आहे. त्याचबरोबर आता मेरिट किती लागेल, महत्वाचा भाग होता तो मेरिट कधी लागेल, ठीक आहे. हा, कारण मेरिटचाच प्रश्न आहे, अनेक विद्यार्थ्यांचा तोही प्रश्न आहे. एकदा मेरिट लागली तर आम्ही टेन्शन फ्री होऊन जाऊ आणि लेखी परीक्षेची तयारी करायची का नाही ते आम्ही ठरवू. म्हणून सर्वजण वाट बघताय ते म्हणजे मेरिट लिस्ट. बघा, त्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट सांगेल मी. त्याचबरोबर मित्रांनो, जे मुंबईची परीक्षेची तयारी करतायत किंवा ज्यांना ग्राउंडमध्ये चांगले मार्क आलेत अशा विद्यार्थ्यांसाठी, जे मुंबईची लेखी परीक्षेची तयारी करतायत अशा विद्यार्थ्यांसाठी आपण पूर्णपणे मोफत लेक्चर चालू केलेले आहे, जे की येणाऱ्या परीक्षेमध्ये इम्पॉर्टंट प्रश्न कोणते परीक्षेला येऊ शकतात त्या संदर्भात दररोजचं लेक्चर चालू आहे. संध्याकाळी 7 ते 9च्या दरम्यान हे लेक्चर असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशनची बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ते फ्रीमध्ये लेक्चर अटेंड करता येईल आणि येणाऱ्या लेखी परीक्षेला तुम्हाला जवळपास 100% फायदा होईल. यामध्ये तुम्हाला सर्व विषय, अगदी गणित बुद्धिमत्तापासून तर चालू घडामोडीपासून तर सर्व विषयांचे लाईव्ह लेक्चर सेक्शन आपण अरेंज करत असतो दररोज, त्यामुळे ते पाहायला विसरायचं नाहीये. वाटल्यास आपला टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करून घ्या, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर बघा, प्रश्न पडतो मेरिट कधी लागेल, तर या मेरिट संदर्भात मी तुम्हाला सांगेल मित्रांनो, 23 तारखेपर्यंत, 23 तारखेपर्यंत शक्यता आहे ग्राउंडची मेरिट लागण्याची, 23 तारखेपर्यंत. आता 23 तारीख जी आहे या 23 तारखेपर्यंत मेरिट लागण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये बदल कदाचित होऊ शकतो, परंतु आता जी काही 23 तारीख आहे ती येते सोमवारी, तर सोमवारपर्यंत मेरिट लागून जाईल असा अंदाज आहे. आणि शिवाय आतून माहिती सुद्धा बाहेर आलेली आहे की मेरिटचं काम शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. 23 तारखेला मेरिट लागून जाईल आणि लेखी परीक्षेचं नियोजन सुद्धा पुढच्या महिन्यात म्हणजे ऑक्टोबरमध्ये, मागच्या व्हिडिओ कालच सांगितलं मी, ऑक्टोबरमध्ये पहिला आठवडा, दुसरा आठवडा, तिसरा आठवडा किंवा चौथा आठवडा पैकी लेखी परीक्षा होऊ शकतात. आता लेखी परीक्षा ठीक आहे, पहिल्या आठवड्यात होऊ शकते, दुसऱ्या आठवड्यात होऊ शकते किंवा तिसऱ्या आठवड्यात होऊ शकते, परंतु एकाच दिवशी चालकचं आणि शिपाईचं होईल का? काही मुलांचा असाही प्रश्न होतो की सर चालक, मी चालकलाही फॉर्म भरलाय, मला चालकला सुद्धा चांगले मार्क आलेले आहेत आणि मला शिपाईला सुद्धा चांगले मार्क आलेले आहेत, मी दोन्ही ठिकाणी मला एक्झाम द्यायची आहे, परीक्षा द्यायची आहे, तर दोन्ही ठिकाणी होऊ शकते का एकाच दिवशी लेखी परीक्षा? तर मित्रांनो जवळपास 99, 99 16 100% एकाच दिवशी लेखी परीक्षा चालकची आणि शिपाईची होणार नाही. जवळपास 100% गॅरंटी की होणार नाही. त्यामुळे लय टेन्शन घेऊ नका, अभ्यास करत राहा. याचा फायदा चालकला पण होईल आणि शिपाईला सुद्धा होईल, किंवा चालक शिपाई सोबतच जे कारागृह आहे याची सुद्धा एका दिवसात परीक्षा होणार नाही. ठीक आहे, तिन्ही पण वेगवेगळ्या दिवशी होतील आणि तिन्ही तिघांचाही टप्पा एक पहिल्या आठवड्यात एकाचे होईल, दुसऱ्या आठवड्यात दुसऱ्याचं होईल आणि तिसऱ्या आठवड्यात तिसऱ्याचं एक्झाम होऊ शकते. तर अशा पद्धतीने मित्रांनो एवढे दिवस तुम्ही वाट बघितली, आणखी काही दिवस फक्त वाट बघा, लवकरच तुमचं मेरिट लागेल आणि तुमचं भविष्य सगळं दिसून येईल की तुम्ही लेखीला क्वालिफाईड झालात की नाही झालात. टेन्शन जास्त घेऊ नका. जर तुम्हाला ग्राउंडमध्ये मार्क कमी आले असतील तर मित्रांनो नोव्हेंबरची जी काही परीक्षा आहे ती सुद्धा कदाचित 14,500 किंवा 9,000 पैकी एवढे तरी जागांसाठी भरती होणार आहे. लगेच या भरतीच्या तयारीला लागून जा. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन मध्ये लेक्चर अटेंड करायचं आहे, बॅचेस जॉईन करायचं आहे, त्यांनी स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी मी थांबणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.